मी काय म्हणतोय, कोकणात येऊन आरतीक जाऊची मजाच वेगळी असता. आणि मी आता आम्ही चालला भावंडांसोबत. रात्री आमका वाजतील तरी 11, 11:30 वाजता आरती संपूसर. आणि आज गौरी आणि आज सगळ्यांकडे काही ना काही खाऊक भेटतात, उसळ मिसळ. बघूया काय काय खाऊक भेटता. भाऊ पण चाललेत पुढे, मी पण चाललोय. चला तर तुमका दाखवते आता कोकणातले आमच्या आरती.
अरे एवढं झालं असता मला पुढच्या
लागत नाही म्हणून.
नको.
आरती प्रेमाने तुझला. आरती प्रेमाने तुझला.
.
ठीक आहे, माका पण घ्या.
बाबू चुकीचं बसलो.
पावभाजी. समजा दोन दे पाव.
दोनच भेटणार.
हो, तुका भेटला नाही अजून?
नाही. लिंबू लिंबू घेतलंय मी.
काय बोलत होतो?
असलो नाही खकरत तो एकदम जोसात घाबरशी मी हो झपकन उठला दोघ जण.
काय बडबडत होतो?
आदल्या दिवशी पण तो तसाच झालेला.
काय बोलत होतो? ठीक आहे, काय बडबडत होतो?
हा, अरे ती म्हातारी का एखादी कशी झोपेत खकारता
खकारता
हा
तसं एकदम मोठ्यान खकारता ह्यो.
पहिल्याच दिवशी
कोण रे?
ह्यो विघ्नो.
ह्यो विघ्न, ह्यो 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 बघ.
रांडेच्या.
आणि आम्ही म्हटलं पहिल्या दिवशी माका वाटलं ह्यो पार की ह्यो बघतोय तर ह्यो. आणि सकाळी उठून ते काय विचारलोय, काय रे तू म्हटलं बोंबाटलं काय? तो म्हणतो नाही, म्हणतो मी कधीच नाही, म्हणतो कोणाक पण विचार. आणि कोल आम्ही बघितला दोघांनी, कोल नाही सॉरी परवा आदल्या दिवशी.
तुम्ही यायच्या
मग
पार्थ पण वाकडो तिकडं झोपता हा?
तुम्ही लाते मारता झोपेत.
लाते मारतात मारता आणि चड्डीत हात घालून झोपता.
कोण पार्थ?
हो हो, काय विचार
पार्थ काय
आणि सकाळी ना सकाळी सकाळी यो मापता
काय मेल्या पार्थ?
चड्डीत हात कधी घातले?
त्याचो
चड्डे दात
आणि सकाळी यो मापता येतो.
काय तो तो पुढचो सगळ्यांची मापा घेता.
सूरज सकाळी उठून पाच मापत राहतो.
आमका सांगता एवढं होतो.
एवढं होतो आणि तेवढं.
बाबू.
राधा कृष्ण राधा.
बापसाची सवय लागली तुका.
समजत नाही म्हणतो.
फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. गणपती दिसला रे देव माझा गणपती.
गणपती दिसला रे देव मला गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला. पिवळा शालू दिला मी त्याला, गालात हसला रे देवा, गालात हसला. गालात हसला रे देव गालात हसला. गालात हसला रे देव माझा गालात हसला. फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. फुलात मला गणपती दिसला ग मला गणपती दिसला. लाडू मोदक नैवेद्य केला, पाटावर बैसला रे देवा, पाटावर बैसला. पाटावर बैसला रे देव माझा पाटावर बैसला. पाटावर बैसला रे देव माझा पाटावर बैसला.
देवा अनंत गजानना, तू देवा अनंत गजानना. देतो तुला पहिला मान, देतो तुला पहिला मान. चौदा विदेता, चौदा विदेता, मूळ पाया देवा गणराया
देवा गणराया
तुझे गुणगान आलो गाया, तुझे गुणगान आलो गाया.
तुझे गुणगान आलो गाया, तुझे गुणगान आलो गाया.
ईश्वर पार्वती बसली
पार्वती बसली नाया, ईश्वर पार्वती बसली नाया.
पाला करतोय श्री गणराया, पाला करतोय श्री गणराया.
पाला करतोय श्री गणराया, पाला करतोय श्री गणराया.
आपल्या पित्याला, आपल्या पित्याला देवा गणराया,
जास्वंदीचा फुलाचा माळा वाहीन तुला, जास्वंदीचा फुलाचा माळा वाहीन तुला, जास्वंदीचा फुलाचा माळा वाहीन तुला.
लाल लाल फुलाच्या वनमा शोभतील देवाच्या गळ्याला.
शोभतील देवाच्या गळ्याला, शोभतील देवाच्या गळ्याला.
लाल लाल फुलाच्या वनमा शोभतील देवाच्या गळ्याला.
शोभतील देवाच्या गळ्याला, शोभतील देवाच्या गळ्याला.
21 मोदकांचा नैवेद्य आणि देवा तुझ्या आरतीला.
आणि देवा तुझ्या आरतीला, आणि देवा तुझ्या आरतीला.
मोत्याचं बाशिंग देवा आणि तुला.
जास्वंदीच्या फुलांच्या माळा वाही तुला, जास्वंदीच्या फुलांच्या माळा वाही तुला.
मराठी बोला, मराठी बोला, मराठी लिहा तुम्ही, मराठी वाचा, मराठी लिहा तुम्ही, मराठी वाचा. गर्वाने बोला तुम्ही, हक्काने बोला, गर्वाने बोला तुम्ही, हक्काने बोला. मी मराठी महाराष्ट्राचा, मराठी माझी मातृभाषा, मी मराठी महाराष्ट्राचा, मराठी माझी मातृभाषा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेश. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी गणराय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे गणेशा तुझे पाय दोन्ही.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की जय, गौराई माते की जय.
जागा तरी दे चटणी टाकायला.
पायावर टाकलं बघ.
हा तो का टाक फोटो.
सॉरी, हे घे.
हा, तो का.
आधी थोडीच देते. ए, तुला नको बाबू?
वाट नाही ठेवलं.
ए, ह्याला नकोय का?
बाबू बाबू इकडे बाबू बाबू पाठीवर ना.
आणि तू नाचून नाचून दबलं, एवढी भजी खात होती आधी.
खावता पण माझा काय युट्यूब चॅनल आहे, तुका फेमस करता आता.
तू आरती येऊ नको, फक्त भजी खाऊ घे हा.
मी पहिलं सांगतो असतं कपडे तरी चेंज करून.
आता मी आलो आरतीसून, 12 वाजले. आज भरपूर काय काय खायला होतं. उसळ होती, पावभाजी होती, भजी बिजी होती, पण मजा आली खूप. तुमच्याकडे पण आरतीला अशी मजा येते काय मला सांगा कमेंटमध्ये. आणि व्लॉगची एंडिंग आता इथेच करतो, भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला तर मग.